नमस्कार, MB न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी उत्तर प्रदेशातील वाराणसी येथून लोकसभा निवडणूक लढवणार आहे. त्यांच्या विरोधात आता कॉमेडियन श्याम रंगीला मैदानात उतरणार आहे. तो वाराणसीतील अपेक्षित निवडणूक लढवणार आहे. मी 2016-17 पर्यंत मोदी भक्त होतो, पण त्यानंतर माझ्यावर निर्बंध लागू करण्यात आले होते, असे रंगीलाने म्हटले. मूळचा राजस्थानचा असलेल्या रंगीलाने मला अनेक TV शोमधून बाहेर करण्यात आले असा आरोप केला आहे. Bureau report, MB news.
Preview. Preview.